संत ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला माया, ममता आणि क्षमा भावनेचा संदेश दिला, पण आज त्याच माऊलींचे सेवेकरी हा संदेश विसरलेत. आळंदी संस्थानचे विश्वस्त निरंजन नाथ यांनी पत्रकार आणि पोलिसांसोबत गैरवर्तन केल्याचा प्रकार घडलाय. माऊलींच्या पालखी सोहळ्यात नेमकं काय घडलं आपण जाणून घेणार आहोत या रिपोर्टमधून.
बघा, संत म्हणतात काम, क्रोध, मद, मत्सर आणि माया या षडरिपूंपासून दूर राहा, आणि त्याच संतांची पालखी वाहणारे त्यांचे भोई मात्र क्रोधात लिप्त झालेले दिसतायत. घटना आहे पुण्यातली. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी भवानी पेठेतील पालखी विठोबा मंदिरात मुक्कामी होती. सालाबादप्रमाणे आणि प्रथेप्रमाणे पोलीस बंदोबस्तात होते आणि पत्रकार, प्रसारमाध्यमं त्यांचं काम करत होते. पण त्याचवेळी आळंदी संस्थानाचे विश्वस्त निरंजन नाथ यांचं माथं भडकलं. का ते त्यांनाच माहीत.
मुळात निरंजन नाथ हा नाथ संप्रदायाचा आहे का नाही याच्यावर एक प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आणि मुळात त्यांनी योगी ही पदवी लावावी नाही. जर नाथ संप्रदायाचा आहे तर तो कुठल्या पंथातनं आलेला आहे? नटेश्वरी पंथातनं आलाय, आई पंथातनं आलाय, सतनाथ पंथातनं आलाय, कुठल्या पंथातनं आलाय? बारा पंथ आहेत नवनाथ संप्रदायामध्ये, कुठल्या पंथातनं आलाय, कुणाच्या सेवेत, त्याचे गुरु कोण, कुठली गादी आहे, कसा तो नाथ झाला, याचं मुळात त्यांनी उत्तर द्यावं.
पालखी भवानी पेठेत असताना हजारो भाविक वारकरी येत असतात. पोलिसांना कडक बंदोबस्त ठेवावा लागतो, त्यामुळे त्यांनाही आतमध्ये थांबावं लागतं. पण निरंजन नाथ यांनी विचित्र हातवारे करत पोलिसांवरच आरेरावी केली आणि मीडियाला बाहेर जाण्यास सांगितलं.
मला असं वाटतं की खरं म्हणजे आमच्या वारीचा आणि पालखीचा जो काही मूळ तत्व आहे, मूळ अर्थ आहे, ते आनंददायी अशा प्रकारचं तत्व आहे. ही आनंदाची पालखी आहे. विठुरायाकडे आनंद साजरा करत आपण जात असतो. त्यामुळे अशा प्रकारची घटना घडली असेल तर ती भविष्यात घडू नये अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे. त्याकरता संबंधितांशी आम्ही देखील चर्चा करू. अनेक वेळा स्ट्रेसमध्ये, टेन्शनमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतात, पण त्या घडू नयेत. त्यामुळे आपणही मनावर घेऊ नका, पुढे घडू नयेत अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही देखील त्या संदर्भात करू.
निरंजननाथ यांची देहबोली आणि त्यांचा आक्रस्ताळेपणा पालखी संयोजकांनाही खटकला आणि त्यांनीही पालखीच्या वतीनं दिलगिरी व्यक्त केली.
मीडियातले सगळे जे बांधव आहेत ते खऱ्या अर्थाने माऊलीचं हे जे वैभव आहे ते वैभव अतिशय उत्तम पद्धतीने संपूर्ण जगापुढे मांडायचा ते आम्हाला मदत करत असतात, ते प्रयत्न करत असतात. त्यामुळे नक्कीच तुमचं कॉन्ट्रीब्युशन या संपूर्ण सोहळ्यामध्ये हे खूप मोठं आहे. पण तरी सुद्धा तुमच्या भावना ज्या पद्धतीने दुखावल्या गेल्या आणि दुखावल्या गेल्या असतील तर पुन्हा एकदा मी विश्वस्त या नात्याने, पालखी सोहळ्या या नात्याने मी आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि त्याच्यावरती आम्ही आज जी मीटिंग घेऊ त्या मीटिंगमध्ये नक्कीच आम्ही एक दिलगिरीचा मेसेज सगळ्यांच्या पर्यंत पोहोचवू.
महाराष्ट्राचा हा महासोहळा जगभरातल्या भाविकांना याची देही याची डोळा पाहण्यासाठी यच्चयावत प्रसिद्धी माध्यमं वारीसोबत चालत असतात. वारीचे क्षणोक्षणीचे रंग जगाला दाखवत असतात. लोकल असलेली वारी ही ग्लोबल झालीय ती या माध्यमांमुळेच. अर्थात ती कव्हर करत असताना माध्यमांकडूनही चुका होत असतील, पण दया, क्षमा, शांती यांचा पुरस्कार करणाऱ्या संत परंपरेनं सबुरीनं घ्यायचं असतं. वारी ही याच संयमाची शिकवण देते. याच वारीमध्ये अहंकाराचं दर्शन संतांनाही पटणार नाही. Avinash Pawar, N D T V Marathi, Mumbai.